नंदुरबारमध्ये मिशन UPSC motivational व CareerGuidance कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमात UPSC यशस्वी झालेले विद्यार्थी व राज्यस्तरीय तायकांडो खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. जमियत उलमा शिमला ग्रुप व तायकांडो असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम घेण्यात आला. अध्यक्षस्थानी इकरा एज्युकेशन सोसायटी जळगावचे चेअरमॅन DrAbdulKarimSalar, तर प्रमुख उपस्थितीत डॉक्टर हारून बशीर, प्राध्यापक अब्दुल कय्यूम नादरशाह, प्राध्यापक वकार, जमियत सेक्रेटरी राजू इमानदार, मुफ्ती शाहरुख, डॉक्टर जमील मंसुरी तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात अल्फैज फाउंडेशन जळगाव तर्फे UPSC यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. तसेच राज्यस्तरीय तायकांडो खेळाडूंना पारितोषिक व सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. मार्गदर्शन करताना DrAbdulKarimSalar म्हणाले की आपण मातृभाषेतून UPSC परीक्षा उत्तीर्ण होऊ शकतो. योग्य तयारी व मार्गदर्शन घेतल्यास 20-22च्या वर्षी मोठ्या पदावर पोहोचणे शक्य आहे. डॉक्टर हारून बशीर यांनी विद्यार्थ्यांना सातत्य, वेळेचे नियोजन आणि योग्य मार्गदर्शन यावर भर दिला. तर संयोजक जावेद बागवान यांनी सांगितले की खेळाडू कोट्यातूनही शासकीय नोकरी मिळवणे शक्य आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिक्षक व स्वयंसेवकांना परिश्रम घेतले. सूत्रसंचालन हैदर जाफर यांनी केले, तर आभार प्रदर्शन सबीर कुरेशी यांनी मानले. maharashtra24 करिता मिर्झा आफिक, नंदुरबार.